नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या ही आपल्या एक्झामसाठी निघालेली असते. तेव्हा ती ताईला बोलते की ताई, मला माहिती आहे की मी एक्झामसाठी जात आहे, परंतु घरीसुद्धा तुझी एक परीक्षाच आहे. आणि ती पुढे बोलते की तू इथे आल्यापासून मला आणि जीवाला एकत्र बघत आहेस, मग मला सांग तुला सोळा डिसेंबर आठवला का? आणि तेव्हा नंदिनीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही परीक्षेसाठी तयार झालेली असते आणि त्या ठिकाणी पार्थ हा ओपन जीप घेऊन येतो आणि तो हे काव्या पाहून अतिशय आनंदित झालेली असते आणि ती पार्थला बोलते, मिस्टर देशमुख, तुम्ही फक्त मला एक्झामला सेंटरला सोडायला येत आहात एवढीच माझी इच्छा होती, परंतु तुम्ही तर खूपच मनावर घेतलेलं दिसतंय. तेव्हा दोघेही त्या ओपन जीपमधून निघून जातात. त्यानंतर आपण पाहतो जीवा हा घरामध्ये सर्वांच्या समोर रम्यावर ओरडतो आणि रम्याला बोलतो, पार्थ काव्यासोबत तिला सोडायला गेला आहे, त्यामुळे तुझा खूपच जळफळाट होत आहे आणि तुझी चिडचिड वाढली आहे. तेव्हा रम्या ही जीवावर रागावते आणि जीवाला बोलते, जीवा तू मध्ये बोलू नको, मी तुला बोलत नाही. आणि तेव्हा जीवा बोलतो, तू मला बोलत नाहीस परंतु नंदिनीला बोललीस ना. तेव्हा नंदिनीला बोलल्यानंतर मी मध्ये बोलणारच ना. तेव्हा न तो नंदिनीची बाजू घेऊन रम्यावर रागवलेला असतो आणि हे पाहून नंदिनी देखील खूप आनंदित झालेली असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या व पार्थ प्रमाणे जीवा व नंदिनी यांच्यातील दुरावा देखील मिटणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.